मी धनंजय पाटील पी आय आज सकाळी साडे दहा ते साडेबाराच्या दरम्यान नंदुरबार पुढे बसमध्ये एक ज्येष्ठ नागरिक त्यांच्या नातेवाईकांच्या मुलीच्या लग्नाच्या बसल्याचं साठी म्हणून जवळपास चार लाख दहा हजार इतकी रक्कम बँकमध्ये घेऊन प्रवास करत होते दोडाच्याहून ते बसले त्याच बसमध्ये मोहित पाटील नावाचा एक तरुण मुलगा आपण होता अठरा वर्षाचा जोडायचा आहे तो आणि सोलगीरला ती बस आली असताना त्या बसमध्ये दोन महिला चढल्या त्यांच्यासोबत लहान बाळक पण होते दोन आणि त्या काकांना त्या महिलेची दया आली त्यामुळे त्यांनी तिला त्या बसायला जागा पण करून दिली त्यांच्या शेजारी तर त्या बसल्यानंतर त्या महिलेने तिचा पदार्थ त्या त्यांच्या बॅगेवर टाकून त्याच्यातून त्यांच्या बॅगेचे पैसे चोरले आणि ते चोरत असताना मोहित पाटील नावाच्या तरुणाच्या ते लक्षात आलं त्यांनी लगेच त्या बाबतीत आढावाडू केला की पैसे काढत आहे पैसे चोरत आहे त्यामुळे त्या त्याच्यासोबतच्या दुसऱ्या महिलेकडे त्यांनी त्या बॅगेतले काही पैसे लंपास केले होते जवळपास चार लाख दहा हजार रुपये इतकी रक्कम त्यांनी चोरली ती बस तशीच देवपूर पोलिस आणण्यात आली देवपूर पोलीस स्टेशनला आणल्यानंतर पुढील चौकशीमध्ये त्या महिलांच्या धडकीमध्ये ते चार लाख सहा हजार रुपये रक्कम मिळाली आणि त्या मोहित पाटील या तरुणाच्या सतर्कतेमुळे या ज्येष्ठ नागरिक काकांचे पैसे वाचलेले आहेत आणि ताबडतोब पुन्हा हा निष्पन्न निपुन झालेला आहे त्याच्यामध्ये दोघं महिला या सराईत गुन्हेगार असल्याचे वाटत आहे अजूनही त्यांच्यावर कोणी दाखल असू शकता तर त्याबाबत अधिक तपास करणे चालू आहे